तर गाईज आम्ही तुम्हाला आमचा इकडचा जो दोन दिवसाचा स्टे त्याचा होम टूर दाखवतो. तर स्टार्टिंग मजा आली, कॉफी आली. तर काय आलं बाबू? ए जर ॲक्च्युली आहे ना लंचसाठी आम्ही खूप लेट झालो आणि पाण्यामध्ये आम्हाला माहितीच नाही, एक दीड तास होऊन गेले.
लेट झालं.
तर फिश ऑलमोस्ट संपून गेले, तरी पण त्यांनी आम्हाला तीन फिश पाठवलेत. एक प्रॉन्स कोळीवाडा आहे, एक बांगडा फ्राय, सुरमई आहे आणि पॉपलेट आणि तिकडे चिकन मसाला.
पापलेट पापलेट आणि चिकन.
आणि तर हा बाथरूम आहे आणि बाथरूम बघून तुम्हाला वाटणारच नाही बाथरूम आहे, पण रूमच वाटतंय. तर खूप मोठा स्पेशियस असा बाथरूम आहे. इकडे तुम्हाला मिरर दिली आहे, लाईट खूप बेस्ट अशी लाईट आहे. आणि जकूझी तर विचारूच नका, इतकी भारी जकूझी आहे ना की तुम्हाला आम्ही म्हणजे तुम्ही ना रूममध्ये एसी तर आम्ही अजून लावल्यापासून आल्यापासून लावलीच नाही आहे. ओरिजिनल जी हवा येते ना इथून ती विचारायलाच नको. आणि तुम्हाला माहिती आहे का तुम्ही फिश बघितले तेव्हा तिकडे फिश पण दिसतोय, डॉल्फिन.
हो डॉल्फिन आहे ना, ते पाणी पागल.
तर गाईज Finally मी पोचले देवबागमध्ये. तर मस्तपैकी आम्ही आता एंट्री करणार आहे हॉटेलमध्ये आणि अटलांटिस हॉटेल आहे जे खूप बेस्ट, इकडचं तर मला सगळ्यात जास्त बेस्ट हॉटेल वाटलं आहे. आम्ही वरती जाऊन आलो, रेडी होऊन आलो आहे, कारण मगाशी ब्लॉग काढायची आमची ताकद पण नव्हती आणि चेहरा पण नव्हता. तर चला मग तुम्हाला पूर्ण हॉटेल टूर करवते आणि सांगते कसं काय. चलो.
कसा हॉटेल आहे काय तुम्हाला पूर्ण भेटेल माहिती. आणि ना व्ह्यू तर लय भारी आहे हॉटेलमधला, बेस्ट व्ह्यू तुम्हाला दाखवतो. काय बाबू चल
हो, सगळ्यात जास्त जे बेस्ट आहे ना हॉटेलमध्ये ही बॅक साईडच आहे. आल्या आल्या डोळ्यांना डायरेक्ट समुद्रच दिसतो समोर आणि स्विमिंग पूल पण आहे, समुद्र पण आहे. अजून काय पाहिजे आपल्याला? तर चला पहिलं तर स्वराला दाखवू आपण.
बाबू पण खेळ आता.
काय दे
आणि दोन दिवस आम्ही इथे आहे तर तुम्हाला पूर्ण आणि पूर्ण व्ह्यू आणि सर्व बघायला भेटेल. आणि लय मस्त आहे, तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट नंबर डिटेल सर्व भेटेल.
दोन दिवस तुम्हाला इकडचे ब्लॉग बघायला भेटणार. किती फास्ट चालला बाबू.
आणि छोटा स्विमिंग पूल आहे, मोठा पण स्विमिंग पूल आहे बाबूसाठी. आणि तिथं मस्त करूया शूट.
अरे अरे नाचो धंक तकर तक तकर धंक तकर नाचूच करते, नाचतो एकटाच. दुसरा दुसरा हात द्या डॅडी, गरज नाही. चला <laughs>
हो हो गरज नाही, इसके लगेच बोलतोय गरज नाही तुमची.
चला चला. काय आलं?
ठीक आहे बघू किती गरज नाही. वाव, हवा बघ किती सुटला, समुद्र एकदम खवखवलाय कारण का पाण्याचा प्रेशरच जास्त झालेला.
वाव, काय बोलते एस के?
एक नंबर. वाव.
हवा बा.
काय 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 करू असं झालं माझ्या पोराला. तर थांब, पडशील पाणीमध्ये पडशील. एकटं जायचं नाही बाबा. शोरू पाणी बघ कसं आहे पाणी. मी जाऊ खायला पाणी.
एस के पाण्यात उतरते का बाबूला? माईक पण आहे.
कसं काय हो ह्याला जायचं लगेच. इथे बस, आणि बस. लगेच नाही जायचं पाण्यामध्ये. कसं काय थांब. तर गाईज आम्ही तुम्हाला आमचा इकडचा जो दोन दिवसाचा स्टे त्याचा होम टूर दाखवतो. तर स्टार्टिंगपासून बघा, इथे तुम्हाला नॉर्मली आपल्याला पॅकेजिंग ठेवायला आहे आहे मम्मा आहे. तर इथे तर तुम्हाला वॉर्डरोब दिलेलं आहे जे की खूप बेस्ट आहे. तुमचं सगळं सामान आतमध्ये बसणार आणि सगळ्यात बेस्ट वरती लॉकर दिलेलं आहे यांनी. आणि इकडे तुम्हाला दोन सूट दिलेले आहे टॉवेलवाले, जे की तुम्ही बीच इकडे स्विमिंग सूट म्हणून यूज करू शकतात आफ्टर स्विमिंग.
ते नंतर दाखव, पुढे चल, तो रडतो ना.
आणि
भाऊ मामा भाव करते बा. बाबू द्या, चल. हा बोल.
तर हा बाथरूम एरिया आहे आणि बाथरूम एरिया वाट तर हा बाथरूम आहे आणि बाथरूम बघून तुम्हाला वाटणारच नाही बाथरूम आहे, वन बी एच के रूमच वाटतंय. तर खूप मोठा स्पेशियस असा बाथरूम आहे. इकडे तुम्हाला मिरर दिली आहे, लाईट खूप बेस्ट अशी लाईट आहे. आणि जकूझी तर विचारूच नका, इतकी भारी जकूझी आहे ना की तुम्हाला आम्ही ऑन करून दाखवू तेव्हा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आणि नेक्स्ट तर पुढे या, इकडे तुम्हाला फ्रीज दिलेला आहे, कॉफी सेक्शन आहे, इकडे तुम्ही टी, कॉफी, मिल्क गरम करू शकता. आणि इकडे व्ह्यू विथ रूम, म्हणजे तुम्ही ना रूममध्ये ए सी तर आम्ही आधी लावल्यापासून आल्यापासून लावलीच नाही आहे. ओरिजिनल जे हवा येते ना इथून ती विचारायलाच नको. आणि तुम्हाला माहिती आहे इकडे तुम्ही फिश बघितले तेव्हा तिकडे फिश पण दिसतोय, डॉल्फिन.
हो डॉल्फिन आहे ना ते पाणी पागल.
हा ना. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हम्म, आणि हा असा
आणि तुम्हाला पण तुमचं वॅकेशन किंवा तुमचे स्पेशल डे जसे काही बर्थडे, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचे असतील तर तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता. खूप बेस्ट आहे. आम्ही पण ॲनिव्हर्सरी उद्या सेलिब्रेट करणार आहे आमची इथे. स्वराजला आमच्या स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे, तर ब्लॉगमध्ये ह्या आम्ही पहिलं आम्ही सगळं ठेवून देतो साईडला आणि जातो स्विमिंग पूलमध्ये. चला.
तर एस के आणि बाबू ना पाण्यामध्ये लय खेळ आज मजा.
आम्ही ॲक्च्युली आहे ना लंचसाठी आम्ही खूप लेट झालो आणि पाण्यामध्ये आम्हाला माहितीच नाही, एक दीड तास होऊन गेले.
लेट झालं.
तर फिश ऑलमोस्ट संपून गेले, तरी पण त्यांनी आम्हाला तीन फिश पाठवलेत. एक प्रॉन्स कोलीवाडा आहे, एक बांगडा फ्राय, सुरमई आहे आणि पॉपलेट आणि तिकडे चिकन मसाला आणि रोटी संपली.
पापलेट पापलेट आणि चिकन.
नंतर म्हणजे रात्रीचं आम्हाला भेटायला स्टार्ट केलेलं बाबूनी खायला. अशा प्रकारे थांब तुला.
खा खा तुझाच अक्का.
चल शरू झोपू चल आपण पण. बापरे, तर गाईज वातावरण ना एकदम बिघडलंय, डेंजर विजा वगैरे चमकतात ते. आणि स्वराजला गाडी खेळायची. चल शरू आतमध्ये. चल चला चला चला, आता आम्ही खाऊ खाऊन झालेलं, आता आम्ही झोपणार. चला चला चला, गुड नाईट. इथे बघा विजा चमकतात इथे. पहिले ना पूर्ण समुद्र पूर्ण आतपर्यंत दिसत होता, आता ना पाऊस पडतोय काय माहिती काय इकडे पाण्यामध्ये, तर पूर्ण ब्लर झालाय, काही दिसत नाही. लावून घेते, मला भीती वाटायला लागली.
शेवटी बाबू ना आत्ता शांत बसला. बाबूला जो ज्यूस दिला उठला, रडत होता आणि ना अख्खा पाणी जमा झाला होता आणि पूर्ण क्लीन करून दिला मस्तपैकी. सर्व्हिस लय भारी आहे. आणि ना आमची पण झोप झाली, आम्ही तीन चारला झोपलो, पाच सहा सात आठ नऊ वाजता उठलो, पाच तास झोपलो, भरपूर झाला. बाबा आणि मम्मा कसे खेळतात हे. सो गाईज ना आता ना काय आलं, आम्ही ऑर्डर केलं जेसकीने जेवण ऑर्डर केलं. काय केलं एसके ऑर्डर?
एक स्क्विड थाली गेली आहे आणि एक कोंबडी वडी थाली आणि चिकन कोळीवाडा.
आणि ना उद्या सकाळी ना म्हणजे ना सकाळी सकाळी नाश्त्याला ना एवढं भारी आपण मागवणार आहे ना, मजा येईल उद्या. तुम्ही बघा उद्या अख्खा स्विमिंग पूलमध्ये तरी का प्लेटी देतो, त्याच्या आपण ऑर्डर करूया. हा रूम तर लय भारी आहे, मग दाखवलंच मी मगाशी. इकडनं आल्यावर ना बघू शकता असं बघायला भेटेल तुम्हाला. इथे काच एक ड्रॉ आहे, सो ह्याच्यात कपडे बिपडे हे उद्या घालणार आहे आम्ही, आज नको बोललो, आज थकलेलो तेवढं. आणि इथे वॉशरूम आहे, बाथरूम आहे. बाथटबमध्ये पण आंघोळ नाही केली अजून, बाथटबमध्ये आंघोळ करायची राहिली आहे, सो ती पण होऊन जाईल लवकर. हां एसकेने ब्लॉग एडिट केलं, मी पण ब्लॉग एडिट करतो, म्हणजे आज टाईम भेटला आम्हाला बरेच दिवसांनी.
जर असं शांतता असेल ना तर बरं वाटतं एडिटिंग करायला, आणि असं मूड असेल तर बरं अजून चांगलं वाटतं. कारण एडिटिंगसाठी ना आपलं डोकं पण शांत पाहिजे. आणि आता वाजवात आणि बाबू तर सध्या खेळतोय, तर त्याला ना असं वाटतं एक खेळणं आहे, तर आम्ही गोप्रो चालू करतो ना तर ते करतो, म्हणून आम्ही जास्त यूज नाही करू शकत.
बाबू कॅमेरा आहे, खेळायचं नाही, कॅमेरा आहे पण कॅमेरा दिसतो तुला तू
हाय गाईज, पप्पी दे पप्पी दे.
बाबू रे. आ नाच नाचून दाखव. डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक.
अह अह सकू माझी सकू, असं नको बघू, चहा घे गशी अगं मग पिळू, शकू माझी शकू.
काय? No sorry sorry.
कुठे चालला?
So guys, go with the flow. मजा आली, कॉफी आली तर. का आलं बाबू? ए सर, पप्पा बघा मॅच बघतात बिझी मध्ये एकदम. ए फाटली हो किती.
तर आता आम्ही जेवण करायला बसलो दोघं सोबत. मस्त की जेवण करूया.
खाली बसलो आम्ही, जमत नव्हतं वरती.
खालीच बसलो आपला, वरती नव्हतं जमत.
बाबू सांडवायला ना वाट लागेल.
जसं आपण आहे तसं घरी जेवतो तसं जेवूया. सेम आम्ही तिघे तसंच जेवतो. आम्ही एका ताटात जेवतो, दोन ताटात जेवतोय, पण जेवण करू.
याला ना आम्रखंड भेटलंय. कसे बाबू जेवण? असंच ठेवा ना, जे लागेल ते खायला तुम्ही. सेक्सी केलंय लॉलीपॉपपेक्षा भारी. हे काय बा, हे फिशच काहीतरी आहे. हे बघ, याची भाजी पण आहे. चक्कू पण खा बाबू.